ओके, तर आता जे मगाशी मी तुम्हाला म्हटलं की एक सरप्राईज आहे, जे कोणालाच माहित नाहीये, ह्याही व्यक्तीला माहित नाहीये, मलाच माहिती आहे ते फक्त. तर आता आपण त्या एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत.
हात चुकतोय.
एक्सरसाइज किंवा असं एक्सरसाइज किंवा काय म्हणू शकतो त्याला आपण, त्या गंमत मज्जा मस्तीला सुरुवात करणार आहोत. तर बघूया आपण कोण किती छान आहे, करू शकतंय काम, हा कोण किती पाण्यात आहे डुबुक डुबुक.
पाण्यात आहे. अच्छा.
तर आता आपण कोणापासून सुरुवात करायची?
हा नाही नाही नाही.
तर आता मी ह्यांना कोणालाही कोणाचंही नाव किती, एक दोन तीन चार पाच सहा सात, अरे कमाल, मज्जाच, परफेक्ट लोक आहेत. तर आता मी प्रत्येकाला असा रॅन्डम कुणालाही एक रस देणार नवरसातला आणि त्याच्याबद्दल त्या रसाबद्दल व्यवस्थित डिस्क्रिप्शन द्यायचं आणि त्या रसामध्ये किमान दोन मिनिटं सलग बोलायचं. ही एक्सरसाइज आहे. तर आता आपण ही मजा बघूया की हे कोण कोण करू शकते. तर आता आपण सुरुवात करूया यशपासून. अरे याला मी जो रस देणार आहे तो त्याच्यासाठी फार नॉर्मल आहे. तो रेग्युलर आयुष्यात तसेच काहीतरी चाळे करत असतो.
बीभत्स.
पण मी कुठे म्हटलं की एकच रस देणार प्रत्येकाला. तर बिभत्स रसाचं डिस्क्रिप्शन लगेच, एवढा विचार विचार नाही, इन्स्टंट सुरू करायचं.
अच्छा,
वन वन टू, बाकीचे सायलेंट, एक शब्द जरी आला तरी डायरेक्ट बाद.
बीभत्स म्हणजे एकदम किळसवाणं, एकदम म्हणजे चीड यावी त्या माणसाची, त्या माणसाची, त्या वस्तूची एकदम असं किळस वाटावी, एकदम घाण वाटावी त्या माणसाची. तर एकदम मला खूपच असं विचित्र वाटतंय आजकाल, कारण काय तसा मौसम झालाय. Thank you. एकदम एकदम वाईट वाटतं. हा हा माईक पण कसा एकदम विचित्र माईक आहे, एवढूसा
ते परत दे, ते परत चल चल.
दहा हजाराचा माईक, हा दहा हजाराचा एवढूसा माईक, एवढूसा एवढूसा माईक दहा हजाराचा, शी गलिच्छ, एकदम वाईट असा आहे हा माईक, पण दहा हजाराचा आहे म्हणून मी ठीक आहे, काय बोलत नाहीये. नेक्स्ट.
किळसवाणा अभिनय करायचा होता, याच्या अभिनयाची किळस आली मला.
आप आप क्रोनोलॉजी एडजस्ट कर लीजिए.
ठीक आहे, आता आपण पॉइंट विचारूया. किती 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 पॉइंट देशील या बिभत्स अभिनयाला?
सात.
टेन आउट ऑफ
हा, अच्छा, किती?
थोडा राग आला मध्येच ना, क्रोध आला.
सात.
हा.
सात दहा पैकी,
आठ.
आठ दहा पैकी,
अरे माय गॉड, साडेआठ.
साडेआठ दहा पैकी,
अरे वाढतच चालले रे.
सहा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सहा सहा सात.
सहा सात
सहा. ठीक आहे, ऍव्हरेज ऍव्हरेज.
ठीक आहे, म्हणजे
साडेचार.
टोटल
सहा सात, हे सहा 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 अठरा. नंतर तुझे होते किती?
सात.
तुझे सात होते,
चौदा. सात.
सात आणि तुझे सात होते ना, चौदा. आणि आधी किती होते तुमचे?
बत्तीस.
अठरा. म्हणजे किती झाले?
बत्तीस झाले आणि सात.
पस्तीस.
साडेआठ.
सा-
आठ नऊ पकड ना, नऊ पकड ना, साडेआठचे नऊ होतात, साडेआठचे नऊ होतात.
आठ. ते ते प- हे बहुमताने ठरेल ते.
ए- परीक्षेत कसं साडेआठ मिळाले की त्याचे नऊ होतात.
साडे सेहेचाळीस साडे सेहेचाळीस झाले. एक दोन तीन चार पाच सहा सात जण आहेत. सत्तर पैकी साडे सेहेचाळीस गुण मिळालेले आहेत.
पास आहे पोरगा.
दुसरा दुसरा क्रमांक आहे
कॅमेरा जास्त
सृष्टी. हे घे.
अरे बिग बॉस बिग बॉस खेळतोय.
आणि
बिग बॉस मध्ये नख नाही येतात.
रितेश देशमुख,
बिग बॉस मध्ये नख नाही येते बघ.
रितेश देशमुख, तुम्ही जर पाहत असाल तर आता लवकरच तुमचा नंबर कट होणार आहे, कारण आता आमचे होस्ट आले आहेत युवराज ताम्हणकर.
ओके, तर तुला रस आहे रौद्र, जे फार बघायला मिळत नाही ज्याचे.
रौद्र म्हणजे अ, खूप राग रागीट आणि क्रोध क्रोध असताना जेव्हा आपण वाक्य म्हणतो ती अ, रौद्र रसात असतात.
टाइम अप झाला की झिरो पॉईंट. शिक्षा आहे सगळ्यात कमी पॉईंट असणाऱ्याला.
थांब ना, मला डिस्टर्ब
हा हा हो ओके ओके सॉरी.
मग हेच सुरू केलं असतं, हेच सुरू केलं असतं.
दोघं पण नाचताय. कळत नाही तुला काय?
माझ्या
इथे मी विचार करते ना आणि कशाला बस माझं डिस्ट्रॅक्शन करतो आणि तू पण दोघंही नाचत बसताय, शांत बसता येत नाही. आपली तालीम चालू आहे ना, फुकटचं डोकं खराब करतात. दादा तू तरी बोल ह्यांना काय, मला जाम राग येतो हा या सगळ्यांचा. टाइमपास करत असतात, आपण सिरियसली काहीतरी करतोय ना, मग काय चाललंय हे? अजून किती बोलायचंय मला?
चल ओके, तर आपण आता गुण विचारूया. बोला.
एट.
आठ
हे काय
चालेल रे.
आठ सोळा आठ. माय गॉड.
नऊ.
नऊ. तुझं काय होतं?
हा आठ.
आठ आठ आठ.
पाच.
का?
वेगच नंबर द्यायचा होता म्हणून.
इलॉजिकल. किती झाले?
चोपन्न.
सत्तर पैकी चोपन्न गुण तुला मिळालेले आहेत. आदित्य,
सात आठ नंबरच कोणाला?
तू शृंगार रस.
शृंगार रसाबद्दल आपण काय म्हणू शकतो? शृंगार म्हणजे एकदम असं सुंदर, सुंदर, एकदम अतिसुंदर, असं मन मोहित करून टाकणार, मनाला भावणार सुंदर, आ असं सुंदर. आता
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
पहिल्यांदाच काहीतरी अं, माझ्यासोबत घडतंय. सो
विक्षिप्त वाटतोय, शृंगार नाही वाटत आहे.
शृंगार म्हणजे मला सगळ्यात जास्त ना प्रेम मला माझ्या कलेबद्दल वाटतं, माझी कला.
म्हणजे जेवढं प्रेम मी माझ्या आईवर करतो ना तेवढं माझी कला. म्हणजे एक काय बोलू तिच्याबद्दल, तिच्याबद्दल जेवढं बोलावं तितकं कमी आहे. चित्राबद्दल प्रेम आहे ते सगळं त्या पेपरवर उतरलं.
छान.
लिख लो यूपीएससी बना.
तर हा आजचा पॉडकास्ट विथ कलाकारचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगा. अनुभव सांगायला सुरुवात केली त्याने.
ऍक्च्युली पॉडकास्ट झाला.
ओके ठीक आहे. किती गुण देकर?
सेवन.
सात, सहा, सात,
सहा.
सात.
सात, पाच, सहा,
पाच. सहा.
सहा.
सहा. किती झाले?
चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस गुण मिळालेले आहेत सत्तर पैकी. तुझे होते साडे सेहेचाळीस, तुझे होते बावन्न, चोपन्न, किती होते?
चोपन्न.
चोपन्न आणि चव्वेचाळीस म्हणजे तू आता लोएस्ट आहेस. तर पुढचा पुढचा जो कंटेस्टंट आहे त्याला रस मी देणार आहे. अं,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अद्भुत अद्भुत रस मी देणार आहे आणि त्याचा जो कंटेस्टंट आहे विश्लेषा.
हे मला नाही मिळालं.
खूप आहे बोलायला.
माहितीये का आधी ते विचार, ते सांग.
नाही माहिती, थोडस सांग.
अद्भुत म्हणजे सरप्राइझिंग.
हा, पण
ते तुझं तुला बघायचं ना, ते कसं सांगणार मग? डायरेक्ट आयत्या प्लेटमध्ये आणून दिल्यासारखं होईल सगळं.
गाईस कट करेल नंतर बोल पटापट.
Twenty years later.
एक कोणे बे.
नववा रस आला, नववा रस आला,
वारा झाला.
नववा रस आला. मिश्रण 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 आला.
हा चल बोल बोल बोल.
ओके.
हा रेडी रेडी. हा
माझी एक फ्रेंड आहे, ऑनलाईन फ्रेंड आहे. ए ना.
रसाबद्दल सांग आधी.
अद्भुत रसाबद्दल जर मी सांगितलं तर एवढं सांगेन की तुम्हाला लाईक कोण तुमच्या जवळच आहे पण राहतो लांब आणि तुम्ही त्याला पहिल्यांदा भेटताय तर तुम्हाला जो लाईक आनंद होतो, जे तुम्हाला जेवढं सरप्रायझिंगली वाटतं की मी लाईक फायनली भेटलोय, भेटली आहे. सो इन शॉर्ट तसाच एक किस्सा झालेला.
हे पण अद्भुत रसात सांगणं अपेक्षित होतं.
सांगितलं.
ठीक आहे, एक्झाम्पल दे रे,
अरे हे जास्त नको बोलायला बाबा.
एक्झाम्पल दे.
आई शपथ, माझ्याकडनं एक्झाम्पल मागितलं.
बघितला असा
बोल पटकन.
वेटर करायचं म्हणजे वेटर करायचं.
हे सुरुवात सुरुवात अद्भुत रसाने झालेली, नंतर तो असा झाला. चल
हे पाणी द्या रे.
अं, काय करू नाही कळते.
इकडे.
अचानक अद्भुत बदल करून मध्ये गेली ती.
हा, तिने करून नाही दाखवलं म्हणून करून रसात.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
ओके, तर अ, अशा प्रकारे खूप माती झालेली आहे इज्जतीची. अभिमानच कसा तरी वेगळा आहे. ठीक आहे, चल बोल, किती पॉइंट?
ठीक आहे, तू प्रयत्न तरी केला मुलींनी.
प्रयत्नाचा एक मार्क.
तीन, पाच मार्क.
का रे मला ह्याच्याकडनं का रे?
पाच मार्क का?
असंच.
जाऊ दे, ते असतात ना टीचर.
तुला वाटलं म्हणजे हा, ठीक आहे, आठ आठ मार्क झाले.
तीन.
तीन.
दोन.
ए, तो पण आहे ना नवरा
नाही, नाही, नाही.
हा, ते ऐकलं.
हा, ठीक आहे. तर सगळ्यात लोएस्ट आता अचानक ड्रॉप डाऊन झालेलं आहे आणि हे एवढं डाऊन झालेलं आहे, याच्या खाली कोण जाईल, म्हणजे शुभम पण जाईल असं मला वाटत नाहीये. तर पुढचा जो रस अं, मी देणार आहे तो आहे हास्य रस, सगळ्यात सोपा रस, आणि तो रस मी ऑब्विसली देणार आहे
मला दिला.
शुभमला. चला स्टार्ट.
मी तुम्हाला माझे जोक सांगतो. जोकवर सगळे असतात, म्हणजे मी सोडून सगळे असतात. बघा दादा असतोय. तुम्हाला मी गंमत सांगतो. मी हा जाऊ दे करतोच आहे यार, असू नको यार मध्ये मध्ये. तुम्ही काय बोलताय?
ब्लॉग.
मला हसायलाच येतंय आता.
अरे मग हसायचंच होतं पण बोलायचं होतं हसून. ठीक आहे, तरी बेटर प्रयत्न होता. त्यांना विचारूया मार्कांचं काय, किती मिळणार आहेत ते. किती वाटते, किती?
Five, I give five.
माती माती.
चार.
तीन. चार.
एक.
चार.
हा द्या किती? दोन तीन.
म्हणजे किती झाले?
पाच चार नऊ.
जे उरेल ते
अकरा बारा तेरा चौदा एकोणीस
पंधरा सतरा अठरा.
वीस एकवीस बावीस तेवीस.
हा मग दोन माझ्याकडे.
चोवीस पंचवीस.
नाही नाही, अरे तू अं, पण तीन.
तेवीस. दोन दोन.
पंचवीस.
दगाबाज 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 असं जे एक वाक्य असतं ना, ते या सगळ्यांना लागू होतं. मी ह्याला एक निरोप पास केलेला.
तो पूर्ण केलाच नाही पण.
तू तू सुरुवात केलीस मंद बत्ता, तू सुरुवात केली आहे माती करायला. मी सांगितलं होतं की आपण याची मजा घेऊ. सो इकडनं मी पॉईंट विचारायला सुरुवात केल्यानंतर सगळ्यांनी झिरो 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 असं म्हणायला सुरुवात करा आणि मग नंतर रिअल पॉईंट सांगा. सुरुवातच पाच पासनं करतात लोक.
रिअल पॉइंटच एवढा तर काय झिरो तर काय करणार?
तू तू इथून सांगायला पाहिजे होतंस.
का का असं मंदपणा का केलास तू?
दया आली.
सॉरी.
नाव माझं म्हणलं
पार्टी प्रमाणे हे सुद्धा विसरले.
मंद, याला फक्त मंद आवडा एकच शब्द आहे.
मग शिक्षा यशला ना.
शिक्षा यश आता एक एक शिक्षा मिळणारच त्याला.
बैंगन बैंगन
पार्टी प्रमाणे हे सुद्धा विसरले.
हा, पार्टी प्रमाणे सुद्धा. बर्थडेची पार्टी अजून यांनी नाही दिलेली.
आणि
बरं ठीक आहे, चला पुढे. पुढचा रस जो आहे तो आहे करुण रस आणि तो आता आपल्याला करुण दाखवणार आहेत रोहन.
आरामी.
अरे कोरियन करून करून म्हणजे सॅड, दुःख. मग तुमचं आयुष्य छान चाललंय, छान सर सरळ चाललंय, म्हणजे छान म्हणजे काय, सरळ आयुष्य चाललंय आणि अचानक तुमच्यावर काही संकट आलं. आणि ही गोष्ट मी कधी, आणि आबा होते तेव्हा त्यां आपण म्हणतो ना आपण किंमत नाही करत लोकांची, पण मी आबा होते तेव्हा त्यांची कधीच किंमत नाही केली, पण आत्ता मला त्यांची इतकी आठवण येते पदोपदी सारखी. म्हणजे मी मी पॉलिटिक्स हे माझं फील्ड चूज केलं, त्यांना बघून खरंच खूप बरं वाटलं असतं. एम I T सारख्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये मी एनरोल झालो तर त्यांना बघून खरंच खूप आनंद झाला असता. सो आजोबा, I really miss you, please.
या करुण रसात मध्ये मध्ये हा विनोद का करत होता मला कळलं नाही. त्याच्यामुळे त्याला स्वतःलाच हसायला येत होतं, हे त्यालाही माहिती आहे.
मला त्याचे सेपरेट
किस्से
चालेल चालेल.
वीस मिनिटच झाले.
किस्से कथन स्पर्धा असं असं वाटत होतं मला हे. की तिकडनं एक किस्सा, इथनं एक किस्सा, इथनं एक किस्सा, तीन तीन किस्से आले. बरं ठीक आहे, चल चल किती मार्क?
ए त्याला बोलव,
कॉन्टेंट छान होता म्हणून मी नऊ देईन. छान होता
ए त्याला बोलव.
आठ, नऊ, आठ,
पन्नास
नऊ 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 नऊ
सतरा, हा नऊ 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 आठ, सोळा, सत सोळा, दोन सोळा, दोन अठरा,
आठ.
सात आठ
सात, आठ,
सहा.
सहा. किती झाले टोटल?
नऊ आठ
नऊ आठ नऊ आठ, सोळा आणि अठरा किती होतात?
सोळा सोळा
चोवीस, चौतीस,
चौतीस
सोळा आणि अकरा चौतीस.
अठरा अठरा चौतीस,
अठरा अठरा. तुझं काय?
सात
सात म्हणजे बारा, हे एकेचाळीस, आठ, हे अठ्ठेचाळीस नाही,
चाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस
एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
सॉरी एकोणचाळीस झाले ना, सॉरी.
तुझं किती होते?
सहा पन्नास
नऊ.
पंचावन्न.
पंचावन्न.
हायेस्ट.
My god highest, my god highest.
मी पाच मार्क फक्त स्टोरीला दिले.
नाही, ती चोपन्न होती.
ऐंशी पैकी चौसष्ट गुण मिळालेले आहेत आणि हा आता हायेस्ट आहे. आणि लोएस्ट कोण आहे? ठीक आहे, पुढचा आपला जो रस आहे, पुढचा रस आपण देऊया, भयानक रस देऊया, भयानक रस.
कुठले कुठले राहिले?
आणि भयानक रस मी भयानक माणसाला देतोय ऑब्व्हियसली.
मी भयानक आहे.
हो.
ओके, पहिलाच विनोद.
भयानक रस मिळाला. भयानक रसामध्ये तर मी तुम्हाला घाबरवू शकतो किंवा मी स्वतःही घाबरू शकतो. मर्जी माझी आहे. तुम्हाला घाबरवायचं की घाबरायचं? तुम्हाला माहितीये का, मी आहे ना मूळचा रत्नागिरीचा आहे आणि मी जेव्हा माझ्या गावी गेलो ना त्यावेळी मी माझ्या अंगणात एकटा एकटाच बसलो होतो आणि काळा कुट्ट अंधार पसरला होता बाजूला आणि माझ्या उजव्या बाजूला रानातून सरसर आवाज आला. मी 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 पटकन बघितलं पण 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 मला मला तिथे कोणीच दिसलं नाही. कोणीच कोणीच दिसलं नाही मला तिथे. तेवढ्यात तेवढ्यात मी मी पळत घरात पळालो आणि आणि आईला सांगितलं की आई बाहेर आहे ना कोणीतरी आहे. म्हणजे मला ना सारखं सारखं अरे तिथे जंगलात एकटाच काय करतोयस? या दिशेने कधीपासून हाका मारते मी तुला. मग आता प्रश्न मला हा पडलाय की मग माझ्यासोबत होतं ते कोण होतं?
ठीक आहे, इगोवर आल्यानंतर असं. ठीक आहे, चला पॉइंट दहा दहा
दहा दहा
दहा दहा
दहा दहा दहा दहा दहा दहा.
टेन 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 मुद्दाम नऊ.
हा, मुद्दाम नऊ, मुद्दाम नऊ म्हणजे
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
नव्याण्णव.
ठीक आहे, तर आता पुढचा रस जो आहे तो आहे वीररस आणि मी वीररस देतो आहे योगेशला, म्हणजेच मंदारला.
शौर्य, धैर्य या सगळं, हे सगळं ज्या वाक्यात येतं ते प्रत्येक वाक्य वीररसातलं आपण म्हणतो. आपल्या इतिहासात जे एवढे शूर आहेत त्यांचा आपण आदर्श घेऊन जेव्हा त्यांच्यातले काही गुण आपल्यात येण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण म्हणू शकतो की थोडासा प्रयत्न करतोय आपण त्या वीररसात जाण्याचा. आणि काय रे, आवाज आला म्हणून आईला हाक मारला, त्या क्षणी काठी घेऊन जायला पाहिजे होतंस बघायला कोण आहे तिकडे, ते गेलास नाही का? हेच हेच व्हायला नकोय, हेच टाळायचं आहे आपल्याला. किती वेळ आपण असा आईला आवाज देणार? आपण परिस्थिती आपल्या हातात कधी घेणार आहोत? हे हे असे अर्थाचे अनेक अनेक अर्थ काढून माणसाला गडबड व्हायचं.
गडबड.
येस, काय मिळतं रे? आनंद मिळतो.
ओके ओके ठीक आहे, not bad, nice try nice try. गुण गुण गुण.
Solid seven.
किती पैकी ते विचार, शंभर पैकी
दहा, सात, तू आठ, नऊ, सात, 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 सहा.
सहा,
किती झाले? इथून लाईनशीर सात आले इथपर्यंत आणि इकडे सहा आले. तुझं नऊ होतं का? इथून सात आले. हा, हे चार सात होते म्हणजे अठ्ठावीस आणि तुझे किती होते? सहा, म्हणजे चौतीस. चौतीस आणि नऊ. आणि आता शेवटच्या रसाकडे आपण येणार आहोत. शेवटचा रस म्हणजे अर्थात शांत रस आणि एका चुळबुळ्या माणसाला शांत रस आपण देणार आहोत. बघूया तो काय परफॉर्म करतोय. लवकर आटप, हा लवकर आटप.
मला फरक पडत नाही, आपण नेहमी शांतच राहिलं पाहिजे. इथे मी कितीही वेळ बोललो, काहीही बोललो, निरर्थक बोललो तरी काही फरक पडत नाही, कारण शेवटी आपल्याला शांतच राहायचं. शांतता ही भावना खूप महत्वाची आहे, कारण त्यात आपण स्वतःला सुद्धा आणि समोरच्याला सुद्धा जाणून घेऊ शकतो. आणि अशा या शांत रसात आपण सतत सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. शांतता, शांततेचा सुद्धा आवाज असतो.
छान छान छान.
हमारा नेता कैसा हो.
असं असं चालेल जातं. हा.
अचानक सद्गुरूचं पॉडकास्ट लावल्यासारखं मला दोन मिनिटं फील आला होता.
आता रस तसाच होता तर काय?
महाराज मेरे चरण में आपका कोटी कोटी प्रणाम.
मग पंधरा ऑगस्ट जवळ होता, आम्ही काय
तर
नाही नाही, छान होतं. नऊ नऊ.
नऊ आठ आठ नऊ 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 दहा
नऊ.
नऊ.
नऊ म्हणजे किती झाले?
सगळ्यांनी एक एक मार्क मुद्दाम कापले.
<laughs> किती झाले?
अच्छा, हो, स्मार्ट.
हा पंचावन्न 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 आणि आठ, हा पंचावन्न आणि सोळा, एकाहत्तर.
त्रेसष्ट झाले. पंच्याहत्तर सोळा.
एकाहत्तर म्हणजे पहिला क्रमांक पटकावलेला आहे अनिरुद्ध गांधी.
जो अजून पार्टीत नाहीये.
हा, आणि द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे विराज साने यांनी एकाहत्तर.
विराज सावंत.
Thank you, thank you.
आणि तृतीय क्रमांक यांच्याकडे असण्याची शक्यता आहे, एकसष्ट का पासष्ट काहीतरी झाले,
पासष्ट होते, पासष्ट रोहन.
पासष्ट. तर हे तीन आपले आजचे विजेते आहेत आणि सगळ्यात कमी क्रमांक पटकावलेला आहे या व्यक्तीने. हा, आणि त्याचा त्यांना अभिमान आहे. तर अशी याची एक्सरसाइज होती आणि अशीच असेच वेगवेगळे एक्सरसाइज वेगवेगळे डोकं लावून मी एक्सरसाइज यांच्यासाठी आणणार आहे. आता मग त्यांचे रिएक्शन बघणार आहात. जशी तारांबळ उडाली तशी पुढच्या सगळ्या व्लॉग्स मध्ये उडताना बघणार आहात तुम्ही. सो फक्त तालमीचं नाही, अशी पण धमाल येणार आहे, म्हणजे रटाळ व्हायला नको व्लॉग्स. सो हा आजचा व्लॉग होता, खूप मोठा झाला असेल I know, पण बघा वॉच टाइम वाढवा थोडासा, गरज आहे. आणि पुढच्या व्लॉगसाठी आपण भेटूया, लवकरच भेटूया, फार वेळ घालवणार नाही कारण मजा येते आम्हाला, मजा येते ना तुम्हाला सगळ्यांना?
हो.
तर हा ब्लॉग इथे एंड करूया, कारण आता आम्ही थोडीशी तालीम करतो, रनथ्रू मारतो, कारण आल्यापासून हेच करतोय रस वगैरे. तर आता थोडीशी तालीम करतो आणि या रसामध्ये त्यांना जरा वाक्य बोलायला लावतो, हिंदी बोलायचंय कारण ऍक्सेंट पण काढून घ्यायचा त्यांच्याकडनं. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत stay safe and be a Kalakar. Bye bye. Like share subscribe करायला विसरू नका. Good night. C हा काय बोल बोल, कारण फुकट आहे, फुकट तिथे आपण.
कारण फुकट आहे.
तर जा बिंदास, सबस्क्राईब करा, लाईक करा, bell button bell button bell button bell icon दाबायला विसरू नका.
Bell button.
आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत bye bye, take care, stay safe, good night, good night, bye bye.
हम्म.